राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
जवळा जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे राज्याचे उपनेते, या तालुक्याचे लाडके लोकप्रिय माजी आमदार आदरणीय ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, या जवळ्याचे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अतुल मालक पवार, त्यांचं चिन्ह घड्याळ आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या दुसऱ्या भगिनी सौ राणीताई उबाळे यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. या प्रचारार्थ या ठिकाणी सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि या ठिकाणी मी आपल्याला जास्त बोलणार नाही, बापू या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, वेळेचं बंधन आहे. तर मी आपल्याला एकच आव्हान करतो, ही निवडणूक गावगाड्यातलं पुढारी एका बाजूला आणि मतदार एका बाजूला अशा परिस्थितीत ही निवडणूक आज आपल्याला समोर दिसायला लागलेली आहे. म्हणून या ठिकाणी कुणाकडेही बोट न करता उद्याच्या निवडणुकीमध्ये आपले जे नातेवाईक असतील, आपले जे काही मित्र परिवार असतील, आपल्या गावातले सर्व सवंगडी असतील, यांना सर्वांनी घड्याळ या चिन्हावर बटन दाबायला त्यांना सांगा. त्याचप्रमाणे धनुष्यबाणावर बटन दाबायला सांगा आणि अतुल मालकाला आणि आमच्या राणीताईला प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या, एवढ्याच कळकळीचं आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.